नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 27 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 200 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वसाधारण 1300, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 2313 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वसाधारण 1400, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 13 क्विंटल, कमीत कमी 1300, सर्वसाधारण 1500, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 73 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसाधारण 1300, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 635 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसाधारण 1250, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 11,318 क्विंटल, कमीत कमी 600, सर्वसाधारण 1200, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.